आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. चंद्रपुरातील घडामोडींनी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं आहे. चंद्रपूर महापालिकेत सत्ता कुणाची स्थापन होणार याचा फैसला आता थेट मुंबईत होताना दिसतोय. मुंबईत पडद्यामागे जोरदार राजकीय हालचाली सुरू आहेत. चंद्रपूर महापालिका निवडणुकीनंतर महापौर पदासाठी पक्षांमध्ये प्रचंड चुरस पाहायला मिळते आहे. काँग्रेसला सर्वाधिक 30 जागा मिळाल्या असल्या तरी बहुमताचा 34चा आकडा कोणालाही गाठता आलेला नाही. भाजपला 24 तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला 6 जागांवर यश मिळालं आहे. वंचित बहुजन आघाडीला 2 जागा मिळाल्या आहेत. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी भेट घेतली. चंद्रपुरात ठाकरे गटाने महापौर पदासाठी काँग्रेसकडे अडीच वर्षांचा प्रस्ताव ठेवला होता. याबाबत काँग्रेस सकारात्मक असल्याचं वडेट्टीवार यांच्या प्रतिक्रियांतून स्पष्ट झालं आहे. उद्धव ठाकरे आणि वडेट्टीवार यांच्यात सुमारे अर्धा तास चर्चा झाली.
मातोश्रीमध्ये बरीच चर्चा झाली आणि आम्ही त्यांना विनंती केली की आपण महाविकास आघाडी म्हणून एकत्र राहिलो पाहिजे आणि त्यामध्ये महापौर हा त्यांचा प्रस्ताव होता की किमान महापौर अडीच अडीच वर्ष तरी करावा आणि स्टँडिंग कमिटीसुद्धा अडीच अडीच वर्ष ठेवावी, असं त्यांचा आमच्या चर्चेनंतर उद्धव साहेबाकडून तसा प्रस्ताव त्यांनी दिला. आणि मी म्हटलं की काँग्रेस मोठा पक्ष आहे, पहिला अडीच वर्षासाठी महापौर काँग्रेसचा व्हावा अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली, विनंती केली. कारण आम्ही आता अकोल्यामध्ये सुद्धा उबाठांना मेयर करायसाठी आम्ही समर्थन देतो. परभणीमध्ये सुद्धा आमचा सपोर्ट तिकडे लागणार आहे त्यांचा मेयर होताना. त्यामुळे आपण एकमेकाला सपोर्ट करून चंद्रपूरचा महापौर काँग्रेसला, जर परभणी तिथे उबाठाचा महापौर होतो आहे, अशी आपण एकत्र बसून मोड बांधली पाहिजेत आणि महाविकास आघाडी म्हणून आपण एकत्र राहिलं पाहिजेत अशी आणि ही चर्चा आम्ही केली. आणि त्यामध्ये मला वाटतं की तेही सकारात्मक आहेत. आणि राहिला विषय पहिल्यांदा कोणाला द्यायचा, तर यावर प्रदेशाध्यक्षांशी आमची चर्चा झाली आणि ते उद्धवजींशी चर्चा करून त्यांना करणार आहेत. आणि पहिल्यांदा महापौर पहिल्या याच्यात अडीच वर्षासाठी काँग्रेसचा आपण सहमती द्यावी, काँग्रेसच्या करण्यासाठी सपोर्ट करावा, अशी ते त्याबरोबर चर्चा करून निर्णय घेणार आहेत. आणि त्या प्रस्तावावर अत्यंत सकारात्मक तोडगा निघेल, मार्ग निघेल आणि ते होईल असा मला विश्वास आहे. परंतु सत्य परिस्थिती अशी आहे की किशोर जोरगेवारांच्याकडे महापौर होण्यासाठी ज्या लोकांची मदत ते घेऊ पाहत आहेत ते उबाठांचे आहेत, ते काही शिंदे साहेबांचे नाही. त्यामुळे ते मग हवेत ते तोंडाच्या वाफा काढत आहेत असं जर म्हणत असतील तर ते तोंडाच्या वाफा आहेत, वाफच काढणं आहे त्याला लागतं काय वाफा काढायला? हां, किशोर जोरगेवारांना हे बोलत असताना त्यांच्या जिभेला हाड नाही हे आता सिद्ध झालं आहे. काँग्रेसचा एक गट आहे, काँग्रेसचा गट किशोर जोरगेवारासारखे 100 मेले तरी काँग्रेसचा गट जोरगेवार बरोबर जाईल काय? काहीतरी हवेमध्ये तीर मारतात. त्यामुळे या बातम्या गोष्टीमध्ये सत्य नाही, तथ्य नाही. काँग्रेस एकत्र आहे.
आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.